उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झालेली आहे, तर दुसरीकडे उजनीतून भीमा नदी पात्रात सोडल्या जाणाऱ्या विसर्गात रात्रीत मोठी वाढ करण्यात आलेली आहे. आज बुधवार पंचवीस जून दोन हजार पंचवीस उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत, ते अपडेट आपण पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. सध्या भीमा नदी पात्रात उजनी धरणातून सोडल्या जाणाऱ्या विसर्गात काल रात्री नऊ पासून वाढ करून एकावन्न हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याशिवाय मुख्य कॅनलमधून आठशे, पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे क्युसेक, टनेलमधून नऊशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणात सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेकनं आवक सुरू आहे, आवक येत आहे. तर उजनीचा पाणीसाठा हा एकशे एक पॉईंट एकोणचाळीस टी एम सी इतका झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा सदोतीस पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी आहे. उजनी धरण सत्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के भरलेला आहे. तर दुसरीकडे वीर धरणातून ही विसर्ग करण्यात आलाय. वीर धरणातून बावीस हजार तीनशे साठ क्युसेक विसर्गानं पाणी सध्या भीमा नदीकडे येत आहे. उजनी आणि वीरच्या विसर्गामुळे ऐन आषाढी वारीत पंढरपूरमध्ये पूर येण्याची शक्यता आहे.